नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर बघा, आता आपली अमावस्या येत आहे. तर अमावस्या आहे 29 मार्चला. आपली तशी सुरू होते 28ला, शुक्रवारीच संध्याकाळी म्हणजे 8 वाजता, 7:56ला सुरू होते, म्हणजे 8 वाजता सुरू होते. आणि तशी वाढते अमावस्या म्हटलं तर आपली 29ला शनि अमावस्या म्हणून साजरी केली जाते. तर बघा, आता ह्या वेळेला काय करायचं आहे, तर ह्या वेळेला बघा खूप मोठा असा म्हणजे संयोग जुळून आला आहे. तर बघा, शनिवार आहे, अमावस्या पण आहे व त्यामध्ये सूर्यग्रहणही आहे. तर या दिवशी आपण छोटे मोठे उपाय करतच असतो. अमावस्या म्हटलं की आपण अमावस्याला नाही का पितरांची सेवा करत असतो, लक्ष्मीमातांचीही सेवा करत असतो, कारण हा पूर्ण दिवस आपण पितरांना समर्पित करतो. त्याच्यानंतर आपण लक्ष्मीमातांचीही सेवा करत असतो. हा पूर्ण दिवस आपण सेवा करायची आहे. तर ह्या दिवशी आता हा खूप असा मोठा सुयोग जुळून आला आहे. तर बघा, सूर्यग्रहण आहे, शनि अमावस्या आहे. तर या शनि अमावस्याला आपण छोटे मोठे उपाय करायचे आहे. तर हा एक महत्त्वाचा उपाय म्हणजे काय आहे, तर आपण चौमुखी दिव्याचा उपाय करणार आहे. तर हा चौमुखी दिवा आपण कसा, तुम्ही कणकीचा बनवला तरी चालेल, जर कणकीचा नाही जमला म्हणजे बनवायला तर तुम्ही एखादी पंती चौमुखी भेटेल तुम्हाला नाही का मातीची, ती भेटली तरी चालेल. तर अशी अशी आपण ती पंती घ्यायची आहे व त्याच्यामध्ये आपण तिळाचे तेल टाकायचे आहे व 4 वाती आपण, आणि ही सिंगल वात लावायची नाही तर डबल डबल वात. आता स्क्रीनवरती दिसते बघा हा चौमुखी दिवा कसा असतो. तर या प्रकारे हा दिवा ठेवायचा आहे व त्याच्यामध्ये आपण डबल वात ठेवायची आहे. डबल वात ठेवल्यानंतर तो दिवा आपण शनिवारी 8 वाजून 18 मिनिटांनी लावायचा आहे. तर हा टायमिंगला का लावायचा आहे 8 वाजून 18 मिनिटांनी? तर 8 हा शनीचा अंक आहे, 1 हा सूर्याचा अंक आहे, त्यामुळं सूर्यग्रहणही त्या दिवशी आहे. त्याच्यानंतर शनी अमावस्या आहे, त्यामुळं तुम्ही 8 वाजून 18 मिनिटांनी आवर्जून हा दिवा आपल्या मुख्य दरवाजाच्या, आपण जेव्हा मुख्य दरवाजामधून आतमध्ये येणार तर आपल्या उजव्या साईडला आपण हा दिवा लावायचा आहे. उजव्या हाताला आपल्या हा दिवा आपण लावायचा आहे. तर हा दिवा लावल्यामुळे काय होणार आहे, तर या चौमुखी दिव्यामुळे ह्या चारी बाजूला ज्या वाती जाणार आहेत किंवा त्याच्यामधून जी पॉझिटिव्हिटी निर्माण होणार आहे किंवा ते ऊर्जा निर्माण होणार आहे, त्याच्यामधून आपल्याला चारी बाजून आपली जी कामं रखडली आहेत किंवा आपल्या चारी बाजून आपले सगळे चांगले कामं होण्यास मदत होणार आहे. आपल्या चारी बाजून आपल्या घरामध्ये चांगल्या पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होणारच आहे व आपल्या घरामध्ये चारी बाजूने आपल्याला वैभव, धन संपत्ती म्हणजे कोणतीही गोष्ट लक्ष्मी मातांची सगळ्याची आपली प्राप्ती होणार आहे. तर आपल्या चारी बाजूने आपल्याला चांगले योग मिळणार आहे किंवा आपल्या चांगले आपले नाही का घरामध्ये आपल्या चांगली उन्नती होणार आहे. त्यासाठी हा आवर्जून तुम्ही चौमुखी दिवा आवर्जून लावायचा आहे, तो पण 8 वाजून 18 मिनिटांनी. हा टायमिंग तुम्ही आवर्जून लक्षात ठेवावं, त्या टायमिंगला तुम्ही हा दिवा लावायचा आहे शनिवारी रात्री. तर हा दिवा का लावायचा आहे, तर बघा, शनी महाराज कुंभ राशीतून मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहेत शनि अमावस्या दिवशी. त्या दिवसापासून म्हणजे 29 मार्चला शनिवारी आवर्जून ही आपण सेवा का करायची आहे. आता बघा, कुंभ राशीतून त्यांनी मीन राशीमध्ये प्रवेश केला आहे, तर ह्या मीन राशी जे लोकांची आहे तर त्यांनी करायची का, कारण त्यांना साडेसातीचा हा प्रभाव सुरू होणार आहे म्हणून त्यांनी करायचं का, तर असं नाही. तर हा उपाय सगळ्यांनी करायचा आहे, कोणीही केला तरी चालेल किंवा त्यांच्याकडे आहे म्हणूनच त्यांनी करावा असं काही नाही आहे. तर आपण हा उपाय सगळ्यांनी करायचा आहे. तर हा शनि अमावस्या आहे तर त्यासाठी आवर्जून हा उपाय नक्की करा. जेव्हा आपण जो दिवा ठेवणार आहे तो तुम्ही कणकीचा बनवला तरी उत्तम आहे, नाही तुम्हाला जमला कणकीचा तर तुम्ही मातीचाही भेटला तर तो नक्की ठेवा व त्याच्यामध्ये तुम्ही तिळाचेच तेल टाका. तिळाचे तेल टाकल्यानंतर तुम्ही त्याला हळदी कुंकू लावायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही जो दिवा ठेवणार आहे तेव्हा तुम्ही तो बाहेर ठेवताना नमस्कार करायचा आहे व शनी महाराजांना म्हणायचं आहे, माझ्या जीवनातील ज्या अडचणी आहेत त्या दूर होऊ द्या म्हणून असा तुम्ही नमस्कार करायचा आहे. खरंच आणि तुमच्या ह्या चौमुखी दिवा लावण्याने, हा छोटासा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये चारी बाजूनी सुख येणार आहे, सुख समृद्धी प्राप्ती होणार आहे, लक्ष्मीचीही प्राप्ती होणार आहे. त्यासाठी ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, काय त्याच्यामध्ये जास्त काही नाही आहे. तर बघा, एक 10 रुपयाला ती पंती भेटेल, नाही भेटली तर तुम्ही घरामध्ये छोटासा कणकीचा दिवाही आवर्जून करू शकता. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण उपाय करत गेलो ना तर आपल्या जीवनामधील अडचणी असतात बघा, आपल्याला माहीत नसतं की आपलं कशामुळे हा त्रास होत असतो, तर आपल्याला काही माहीत नसतं, तर आपण म्हणत असतो नाही का ह्या प्रॉब्लेम निर्माण होतो. तर यासाठी आपण छोट्या छोट्या गोष्टी करत गेलो ना तर आपल्या जीवनातील खूप सारं दुःख म्हणा नाही का कोणत्याही गोष्टी कमी व्हायला मदत होते. आपण आहे ना कष्ट तर करावंच लागतं, पण आपण त्याच्याबरोबर नाही का देवांवरती विश्वास, त्याच्यानंतर ना आपण ज्या गोष्टी असतात छोट्या छोट्या त्या गोष्टी करत गेलो ना तर आपल्याला खूप अशी नाही का आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी किंवा आपल्या जीवनामध्येही पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता निर्माण होते. तर आवर्जून तुम्ही हा छोटासा उपाय नक्की करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.